दादा नमस्कार.
नमस्कार.
विघ्नहर कारखान्याचा कारभार कसा चाललाय?
विघ्नहर कारखान्याचा कारभार जर म्हटलं तर आज त्याचीच गरज आहे आपल्याला, कारण भाजीपाल्यामध्ये जे काय बरेचसे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये ह्या सरकारच्या धोरणांमुळं, केंद्र सरकारच्या धोरणांमुळं कांद्याचे भाव पडलेत, भाजीपाल्याचे भाव पडले, टोमॅटो महाग झाले, तर हे सरकार आयात करतं, भाव पाडतं. टोटल जे काही शेतीमाल आहे, सोयाबीन असेल, सगळ्या शेतीमालाचे भाव पडलेले आहेत आणि फक्त आशेचा किरण आहे तेवढा ऊस. आणि निवृत्ती शेठ शेरकर शेठबाबा जे आहेत त्यांनी जे हे काय प्रपंच उभे करण्याचं जे काय काम केलेलं आहे तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते उत्तम रीतीनं चाललंय. त्यांच्याच याच्यामध्ये सोपान शेठ शेरकरांनी सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि ज्या वेळेला सोपान शेठ गेले, अण्णा गेले, त्यावेळेला असं वाटलं की आता ही घडी काही विस्कळीत होते की काय, परंतु सत्यशीलने अगदी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून दोन पाऊल पुढे जाऊन इतकं सुंदर काम चालवलेलं आहे की काहीही गॉडफादर पाठीमागे शिल्लक नसताना त्यांनी हे सहकाराचं काम पवार साहेबांना साथ देऊन इतक्या छान पद्धतीनं कारखाना चालवला. कारण आता प्रत्येक ठिकाणी पाहतो कुठं थक हमीचे कर्ज मिळतं, काय होतं, नाहीतर अडवणूक केली जाते, परंतु सत्यशीलला फार छान पद्धतीनं साहेबांनी सुद्धा साथ दिली आणि कारखाना एवढा उत्तम चालवला. आम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं की बाकीचं काही करण्यापेक्षा आपण सुद्धा थोडा थोडा ऊसाकडेच वळलं पाहिजे, तेवढाच तरुणोपाय राहिलेला आहे. आणि जर अशी सत्यशीलनी ह्याही वेळेला जर पवार साहेबांना साथ दिली चांगली, लोकसभेला जर चांगलं काम झालं तर जुन्नर तालुका अख्खा त्यांच्या पाठीशी राहील. कारण एवढं चांगलं नेतृत्व दुसरं कुठलंही नाही, एवढंच मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो. आणि माझ्या त्यांच्या
लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा?
आता सगळे जे शेतकरी आहेत ते सगळे पवार साहेबांकडे आशेनं पाहतात, कारण त्यांनी फक्त शेतकरी जगवण्याचं काम केलेलं आहे, बाकी भरीव काम दुसरं कुणी केलेलं नाही. ज्यावेळेला ते सुरुवातीला मुख्यमंत्री झाले 1978ला, त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा सांगितलं शेतकऱ्यांनी शेतीवर जास्त पोरं जर असतील तर त्याच्यापैकी एखाद्याला ठेवा, शेतीला एवढा भार पेलवणार नाही, बाकीच्यांनी नोकरी धंद्यामध्ये जावं, कुणी उद्योगधंद्यामध्ये जावं आणि एकाने शेतीवर थांबावं आणि त्यातून सुद्धा फळबाग लागवडीकडे त्यांनी वळावं. कारण जरी समजा मुलांनी उद्या म्हातारपणा सांभाळलं नाही तर फळबाग तुम्हाला हमखास उत्पन्न देईल, म्हणून त्यांनी त्या पद्धतीचे निर्णय घेतले, फलोत्पादन वाढवलं, दुग्धोत्पादन वाढवलं आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने स्थैर्य देण्याचं काम केलं. कांद्याच्या बाबतीमध्ये तर मी सांगेल, जो कांदा युरोपमध्ये खाल्ला जात होता त्या कांद्याचं पवार साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये इथे प्रोग्राम घेतले, आम्ही तो कांदा पिकवला आणि त्यांनी तो एक्सपोर्टच्या माध्यमातून तो युरोपमध्ये नेदरलँडला आयात केला, आपलं निर्यात केला.
म्हणजे जर इथं भाव कमी असतील तर तोच माल बाहेर पाठवून इथली त्याची हे कमी करायची आणि बाकीचा जो माल आहे त्याचे भाव वाढवायचे. या पद्धतीने त्यांनी फार शेतकऱ्यांसाठी सुंदर काम केलेलं आहे आणि अशाच नेत्याला भरपूर मोठं आयुष्य सुद्धा मिळावं. आणि आता लोकसभेला जर तुम्ही म्हणाल तर पवार साहेबांनी जिथं जिथं शब्द टाकाल त्या त्या ठिकाणी अगदी म्हणले बा पायी टाकला तर पाणी मिळेल, अशा पद्धतीनं त्यांचे सगळे उमेदवार मोठ्या फरकाने विजय होणार आहेत, यात या चिंतित कुणालाही शंका नाही.
माझा प्रश्न असा होता, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा? कदाचित आढळराव आणि कोल्हे यांचा सामना होऊ शकतो. आता कोल्हेंनी प्रचार सुरू केलाय, परंतु महायुतीचा उमेदवार ठरत नाही. कदाचित कोल्हे आणि आढळराव यांचा सामना होईल. कोण बाजी मारेल?
आता तुम्हाला एकच सांगायचंय, आढळराव 15 वर्षे खासदार होते, एकदा सुद्धा शेतकऱ्यांसाठी त्यांनी तोंड उघडलं नाही. अमोल कोल्ह्यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला, कांद्याच्या निर्यात बंदीवर त्यांनी आवाज उठवला त्यांच्यासोबत सुप्रियाताईंनी, आणि त्यांच्यावरून त्यांचं निलंबन झालं. म्हणजे शेतकऱ्यांसाठी बोलणारा जर नेता असेल तो अमोल कोल्हे आहे आणि त्यांचीच हवा आहे. शेतकरी आढळरावांच्या पाठीमागे जाणार नाहीत, कारण त्यांना शेतकऱ्यांना त्यांना कुणीतरी पाठीराखा पाहिजे. त्यामुळे इथं फक्त हवा आहे ती अमोल कोल्हेंची आहे अख्ख्या तालुक्यामध्ये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.